Lokmanya Pada number 3 या भागातील लाकडी पुलाजवळील नाल्यावर असलेल्या गाळ्याची भिंत पडल्याची घटना रात्री 1 वाजताच्या सुमारास घडली. गाळे बंद असल्याने कोणत्याही स्वरूपाची जीवितहानी झाली नाही. मात्र या गाळ्याच्या बाजूला असलेले 3 गाळे देखील धोकादायक झाले असल्याची माहिती महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून येथील चारही गाळे तोडण्यात आले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री 1 वाजताच्या सुमारास लोकमान्य पाडा नंबर 3 येथील लाकडी पुलाजवळील नाल्यावर असलेल्या अमित म्हात्रे यांच्या दुकानाच्या गाळ्याची भिंत नाल्यात पडल्याची घटना घडली. सुदैवाने रात्रीच्या सुमारास गाळे बंद असल्याने जीवितहानी टळली आहे. मात्र घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, आपत्ती व्यवस्थापन विभागातील कर्मचारी व इतर यंत्रणांनी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. परंतु ज्या गाळ्याची भिंत पडली होती त्या गाळ्याच्या बाजूला असलेल्या इतर गाळ्यांची स्थिती देखील धोकादायक झाली होती. त्यामुळे घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन येथील चारही गाळे तोडण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिली. त्यानंतर नाल्यात पडलेले ड्रेबीज आणि नाल्याच्या आजूबाजूला पडलेले ड्रेबीज देखील काढून टाकण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. Abhilash Daware, PV news.